भारतामध्ये सध्या निवडणुकांचं वातावरण आहे आणि मित्रांनो, अशी अपेक्षा आहे का साधारणतः ह्या महिन्याच्या शेवटी शेवटी निवडणुकीची आचारसंहिता लागू होईल. पण आता जे सर्वे येतात ना, आपण बघा, सगळे सर्वे बघा, भारतामध्ये येणारे सगळे सर्वे सांगतात का भारतीय जनता पार्टीचं परत 2024ला सत्ता येईल. त्यामध्ये कुठल्याही सर्वेचं दुमत नाही आणि आमचंसुद्धा नाही, सामान्य लोकांसुद्धा नाही. पण महाराष्ट्रात परिस्थिती वेगळी. महाराष्ट्रामध्ये सगळे सर्वे सांगतात का भारतीय जनता पार्टीचं एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचं खूप मोठं नुकसान होणार आहे आणि महाविकास आघाडीला जवळजवळ 26 ते 30 जागा भेटणार आहेत, असं एकच सर्वे सांगत नाही, सगळे सर्वे सांगतायत. आणि जर महाराष्ट्रामधला जर ट्रेंडच जर संपूर्ण देशामध्ये फॉलो जर झाला तर मग काय होईल, तर भारतीय जनता पार्टीची काय अवस्था होईल. पहिला आपण बघूया मित्रांनो, 2019ला काय होतं. 2019ला 42 जागा ह्या भारतीय जनता पार्टी आणि तत्कालीन शिवसेना यांना भेटलेल्या होत्या. त्यातल्या 19 जागा ह्या शिवसेनेला भेटल्या होत्या, 23 जागा या भारतीय जनता पार्टीला भेटल्या होत्या, 4 जागा या राष्ट्रवादी काँग्रेसला भेटल्या होत्या आणि 1 जागा काँग्रेसला भेटली होती. आणि त्याच्यानंतर आपण बघितलं असेल का भारतामध्ये सुद्धा आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीने राजकारणाची जी काय वाट लावून टाकली आहे, राजकारणामध्ये जे आपण म्हणूया एकदम खालच्या पातळीला जाऊन जी फोडाफोडी केलेली आहे, त्या फोडाफोडीचे परिणाम हे महाराष्ट्रामध्ये तरी किमान भारतीय जनता पार्टीला भोगावे लागणार आहेत. आता आपण बघितलं, पहिल्यांदा त्यांनी शिवसेना फोडली. आता ते म्हणजे का जरी नाही नाही म्हणत होते, पण शेवटी ओठावरती आलंच ना. देवेंद्र फडणवीस त्यांची बायकोसुद्धा त्यांनी कबूल केलं का बाबा देवेंद्रजी रात को छिप छिप के कपडे बदल के एकनाथ शिंदे को मिलने के लिए जाते थे, असं त्यांच्या बायकोचं ऑन मीडियावरती म्हणजे ऑन रेकॉर्ड त्यांचं बोलणं आहे. आणि त्याच्यानंतर ते कबूलसुद्धा केलं देवेंद्र फडणवीसनी. त्याच्यानंतर म्हणजे हे जे काय गेले शिवसेनेतले, पहिल्यांदा सुरतला गेले, गुवाहाटीला गेले, कोणी नेले, राहायची व्यवस्था कोणी केली, सगळ्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती. पण त्याची चौकशी CBI करणार नाही, ED करणार नाही, फक्त विरोधी पक्षातल्या नेत्यांची चौकशी जे काय CBI करणार आणि ED करणार. कारण त्यांची जी काय आपण म्हणतो त्यांची रेंज आहे, त्यांची एका डोळ्याची नजर आहे ना, ती भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांवरती जात नाही किंवा त्यांच्या सहकाऱ्यांवरती जात नाही. आणि किंबहुना त्यांच्यातले जे काय आपण म्हणूया सगळे भ्रष्टाचारी आता भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेले आहेत. आता म्हणजे भारतीय जनता पार्टीची गटरगंगा झालेली आहे सगळे, असं जरी म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. कारण बघा, कुठलाही भ्रष्टाचारी नेता हा BJPत गेला त्याच्या चौकशा बंद. म्हणजे आता हे भारतीय जनता पार्टी नाही, ही भ्रष्टाचारी जनता पार्टी अशी त्याची नाव जरी ठेवलं तरी काही असं काही वेगळं वाटणार नाही. याचं कारण बघा, भारतीय जनता पार्टीमध्ये जे मूळ भारतीय जनता पार्टी होते, आता मी तुम्हाला सांगतो पहिली गोष्ट, मूळ भारतीय जनता पार्टी ही खरोखर चांगला पक्ष होता आणि नेतेसुद्धा चांगले होते, सुसंस्कृत होते, राजकारणसुद्धा चांगलं होतं. पण आता जसे जसे दिवस पुढे चाललेत, म्हणजे साधारणतः अटल बिहारी वाजपेयींच्या काळापर्यंत भारतीय जनता पार्टी खूप चांगला पक्ष होता. भारतीय जनता पार्टीचं सरकार त्यावेळेस फक्त एका मतावरून पडलं तरीसुद्धा अटल बिहारी वाजपेयींनी घोडेबाजार केला नाही. आत्ता चांगलं चाललेलं सरकार फोडलं जाते. आता हे तर आपण बघत असाल. आणि म्हणून जर समजा अटल बिहारी वाजपेयी जर कधी यदा कदाचित जर या भूतलावरती पुन्हा अवतरले तर ह्या नरेंद्र मोदीला आणि अमित शहाला काय करतील आणि किती फटके मारतील हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. आणि मग मित्रांनो आपण बघा, जवळजवळ आता भारतीय जनता पार्टीमध्ये 60 ते 70% लोक हे वेगवेगळ्या पक्षातून गेलेले सगळे भ्रष्टाचारी लोक आहेत. आणि मूळ लोकांना काय करावं लागतंय, जे मूळ भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, तर त्यांना कोणतंच पद भेटत नाहीये. आता म्हणजे त्यांना पदं पण नाही आहेत आणि त्यांना फक्त सतरांच्या उतरावे लागतात. आणि म्हणून आता झाले असं का हे सगळे लोक नाराज आहेत. पण कसं आहे, आता सध्या मोदीची हवा आहे आणि त्याच्यामुळे त्यांना बोलता येत नाही विरोधामध्ये, अशी सगळी गंमत झालेली आहे. आणि तर मग महाराष्ट्रामध्ये आता हे जे काय फोडाफोडीचे राजकारण झाले, तरी या राजकारणातून भारतीय जनता पार्टीने काय साध्य केले? आता सगळे सर्वे असे सांगतायत का 22च्या वरती जागा या भाजपा, एकनाथ शिंदे गट, अजित पवार गट यांना भेटणार नाही, महाविकास आघाडीला कमीत कमी 26 जागा भेटतील. आणि असंच जर चित्र 2024ला फायनल झालं तर मग भारतीय जनता पार्टीनं कमवलं काय? तर मग भारतीय जनता पार्टीने इतकं मोठं, आपण म्हणूया इतकं मोठं राजकारण हे महाराष्ट्रात केलं, इतकी मोठी फोडाफोडी केली, इतकं गलिच्छ राजकारण केलं, तर मग भारतीय जनता पार्टीनं कमवलं काय? बरं, आता त्यांनी निवडणूक आयोगाच्या आपण म्हणूया जोरावरती का जे लोक पक्षातून फुटून गेले त्यांना पक्ष पण बहाल केलाय, चिन्ह पण बहाल केलंय, तर ह्या लोकांचं 2024च्या निवडणुकीनंतर काय होणार हा पण मोठा प्रश्न आहे. आणि तेव्हा मित्रांनो बघा, आता किती जरी सर्वे सांगत असले का भारतामध्ये भाजपचं सरकार येणार, तर ते आपण पण नाकारत नाही, कुणी पण नाकारत नाही, पण सगळे सर्वे असे सांगतात का महाराष्ट्रामध्ये भाजपला आणि हे भाजपचे जे सहकारी आहेत म्हणजे एकनाथ शिंदे, अजित पवार यांना खूप मोठा फटका बसणार आहे आणि महाविकास आघाडीला त्याचा फायदा होणार आहे. कारण महाराष्ट्रातली जनता सुजाण आहे, सुसंस्कृत आहे. हे राजकारण्यांचं काही घेऊ नका. राजकारणी हे जे वरच्या पातळीवरती जरी इकडे तिकडे त्यांनी जरी उड्या मारल्या, पण सामान्य लोक, सामान्य मतदार कुठेही गेलेले नाही. लोक फक्त आता शांत आहेत, लोक वाट बघतायत फक्त निवडणुकांची, आणि निवडणूक आल्यानंतर लोक यांना यांची जागा दाखवल्याशिवाय नक्कीच राहणार नाही. याचं कारण आपण बघतो मित्रांनो, आता महाराष्ट्रामध्ये म्हणा असं म्हणतं भारतामध्ये ज्या वेळेस भारतीय जनता पार्टीने 2014ची निवडणूक होती, त्या निवडणुकीच्या वेळेस काय प्रचार करता, गॅस किती वाढला, पेट्रोल किती वाढला. आता काय झाले, 400चा गॅस आज 1200ला आपण घेतोय, 70 रुपयाचं पेट्रोल आपण आज 110 रुपयाला घेतोय. महाराष्ट्रातून प्रकल्प बाहेर जात आहेत. कांद्याच्या भावाचं काय, 4500 भाव झाला का मोदी तिकडे निर्यात बंदी जाहीर करतोय, भाव येतोय 700-800 रुपयाला. आणि वरून तुम्ही सांगता आम्ही शेतकऱ्यांना 6000 रुपये देतोय, किसान सन्मान निधी योजना, ते देऊन काय करणार आहे? ते देता का तुम्ही, का आमचे उपकार करता का? खताचे भाव तुम्ही 200 रुपयाचे 2500 रुपये केलेत, आणि कांद्याचा जर समजा 50 गोण्याचे जर शेतकऱ्यांचे आज लाख रुपये होत असतील तर आज 10-12 हजार रुपये होतात. मग तुमचे 6,000 काय खारत घालायचे का? हा पण मोठा प्रश्न आहे. या सगळ्या गोष्टीला महाराष्ट्रातली सामान्य जनता सगळी एकदम विटलेली आहे. आणि लोकंसुद्धा काय काय एवढे अंधभक्त झालेत ना बघा, त्या काळामध्ये लोक असं म्हणायचे महागाई वाढली, हे झालं ते झालं, आणि आज तुम्हाला फक्त 4-5 किलो तुम्हाला रेशन भेटतं, ते म्हणजे जे काय रेशन भेटतं त्याच्यावर तुम्ही खुश. आणि हे सगळे अंधभक्त आज महागाईवरती बोलायला तयार नाही, विकासावरती बोलायला तयार नाही, कुठल्या कुठल्या गोष्टीवरती बोलायला तयार नाही आहे. तेव्हा मित्रांनो ह्या लोकांनी सुद्धा जागा व्हायला पाहिजे. आणि ठीक आहे, आता मित्रांनो घोडं मैदान हे फक्त 2 महिन्यावरतीच आहे. 2 महिन्यानंतर कळेल का महाराष्ट्रामध्ये हे आपण म्हणूया भाजपचं आणि भाजपच्या मित्रपक्षांचं आणि महाविकास आघाडीचं महाराष्ट्रात काय होतं आणि ह्या देशामध्ये लोकसभेला भारतीय जनता पार्टीला किती सीटं भेटतात हे आपल्याला येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये कळेलच. आणि तेव्हा मित्रांनो जर माहिती चांगली वाटली असेल, व्हिडिओ चांगला वाटला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.